इकडं मळ्याचे मासे आहेत, तर अशा प्रकारे साफ केले जातात.
नदीचे आहेत सर.
हा नदीतले मासे आहेत प्रॉपर अंडीवाले आहेत. हे अंडी दाखव ही. आणि इकडे आहे पाटचा परिसर पूर्ण. अर्धी मावशी शेंग शेवगा होती कुठे गेली?
मोडला बघा तो, मोडला खाल्ला.
हा मोड मोडला.
हम्म.
तर मंडळी आता
ते राहू दे, तू बस तेल लाव.
सान हां सानवी गावना बनवणार आहे, तर बघा कशी बनवते.
हाताला चटका बस.
तर मंडळी आता आम्ही दोघं पण पोचलो आहे गावामध्ये. बराच प्रवास झाला आमचा गाड्यांचा. आणि आम्ही सकाळी निघालेलो नऊ साडे दहाची गाडी पकडलेली, साडे दहा साडे दहाला श्रीवर्धन गाडी. वाकणला उतरलो, नाश्ता केला तिथे आम्ही.
नाश्ता करायचा फायदा रे मागं आहे हो, वाकणमध्ये सकाळ पण नाही भेटत आणि रस्ता आहे नाही.
काय मंडळी फ्रेश वगैरे झालं, चेंज वगैरे केला आणि आलो पडवीमध्ये बॅक साईडला. तर इथं सध्या आता आहे ना ते माळ मळ्याचे मासे घेतलेले ते साफ करते मावशी. तर बघू कसे करतात. इकडं मळ्याचे मासे आहेत, तर अशा प्रकारे साफ केले जातात.
नदीचे आहेत सर.
हा नदीतले मासे आहेत प्रॉपर अंडीवाले आहेत. हे अंडी दाखव ही.
हम्म.
याच्यात अंडी असतात आणि मासे आहेत इकडे.
हे बघा अंडे किती आहेत.
आणि इकडे आहे पाटचा परिसर पूर्ण. अर्धी मावशी शेंग शेवगा होती कुठे गेली?
मोडला बघा तो, मोडला खाल्ला.
हा मोड मोडला.
हम्म.
आणि हा आंबा आहे ना
या वर्षी आला नाही का तो आंबा,
का
काय माहिती का
पावसामुळे?
मोडला, करपला पावसाने आला होता मोर.
हम्म. तर मंडळी आता मावशी ते मळे मासे बनवते, त्याची रेसिपी आपण पाहणार आहे. ही रेसिपीची व्हिडिओ थोडी वेगळा त्या भागाचा वेगळा असणार त्याचा भाग. सो ती व्हिडिओ पूर्णपणे पहा, बघूया आपण ती कशी रेसिपी आहे. इकडे मावशीने कढई आहे गॅसवर ठेवली आहे,
त्यात लसूण टाक,
त्यात काय लसूण तेल आणि काय मसाला, लाल मसाला, हळद.
लाल मसाला, हळद.
नंतर कांदा कापून घेतला आहे. अरे दादा घे मासे, सगळे मासे कढईमध्ये टाकून झालेत. थोडे परतून घे, परतून घे ना त्यापेक्षा असं आलं ना मिरच्या.
मोडतील ना ते, मोडल्या नाही पाहिजे.
हां हां,
कड आला का उलटा पलटा करेल ना.
ही माझी मोठी मावशी आहे, हिला तर तुम्ही ओळखता सगळे, आपल्या पहिल्या पण व्हिडिओमध्ये आहे.
हम्म. ते घे का तुला ते
मंडळी आता आहे ना मावशी गावना बनवते, त्याची प्रोसेस बघा. हे ते तांदळाचं पीठ आहे,
चार जास्त झाला ना माझं.
चुलीवरचे घावणे. तर मंडळी आता
ते राहू दे, तू फक्त तेल लाव आता.
सान हां सानवी गावना बनवणार आहे, तर बघा कशी बनवते.
अंगाला चटका बसेल ना, बिली बिली. बस दांडाला पकड त्याला.
हां
बघा दोन बाजूला गेला तर वरती गेला.
मंडळी गावना रेडी आहे आणि इथे आपण आणलेलं चिकन आहे.
मासा देऊ का तुला? अरे
दे एक दोन दे,
कमी नाही उठायचं,
नको राहून दे,
येऊ घेऊन मी
राहू दे राहू दे.
ध्यान द्या तुमच्या.
तू खाशील मग नको.
नाही.
सकाळी खायला.
बस. तर मंडळी आपण जेवतोय आता. गावना आहे आणि चिकनचा रस्सा आहे,
कांदा होय गे.
सोबत एक आंबा पण आहे. मंडळी गावी आलात ना, आंबा म्हणजे जेवतो ना, आंबा पाहिजेच पाहिजे मे महिन्याच्या सुट्टीमध्ये. त्याशिवाय मतलब नाही गावी येऊन. गावी आलात आणि आंबा नाही खाल्ला, गावी आला, गावी येण्याची मजा आंबा खाण्यात आहे. ठीक आहे, ते पण चुपायचा.